गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
डान्सबार बंदी कायदा मंजूर सुधारणा विधेयक मांडणार. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार डिस्को आणि लाईव्ह ऑर्केस्ट्रा संदर्भात असलेल्या जुन्या डान्सबार कायद्यात बदल करून नवीन तरतुदी आणल्या जातील. राज्याच्या डान्सबार बंदीबाबतच्या कायद्यात सुधारणा करून तो अधिक कडक करण्यासंदर्भातील प्रस्ताव मंगळवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत येणार होता. मात्र आयत्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या कायद्यात आणखी सुधारणा करून तो पुढील बैठकीत मांडण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना केल्याचे समजते. या प्रस्तावावर आज चर्चा होऊ शकली नसली तरी अर्थसंकल्पी अधिवेशनात सुधारित कायदा मंजूर करण्याबाबतचे विधेयक मांडले जाण्याची शक्यता आहे. दिवंगत गृहमंत्री आर आर पाटील यांनी राज्यातील डान्स बारवर बंदी आणली होती. या विरोधात डान्सबार मालक न्यायालयात गेले. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने डान्सबारवरील बंदी हटवीत अटी व शर्तीसह डान्सबार सुरू ठेवण्यास परवानगी दिली. त्यानंतर राज्य सरकारने दोन हजार सोळा मध्ये राज्याचा सुधारित कायदा केला. न्यायालयाने पुन्हा त्यात सुधारणा करण्यास सांगितले आहे. त्यानुसार राज्य सरकारला आपल्या कायद्यात बदल करावे लागतील. सर्वोच्च न्यायालयाने डान्स बार संदर्भात काही निकाल दिलेले आहेत. त्या निकालांचा तपशिलाने अभ्यास करून राज्याच्या कायद्यात बदल करण्यासंदर्भात आणखी सविस्तर प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर आणण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी बैठकीत दिल्याचे समजते. त्यामुळे लवकरच मंत्रिमंडळात या सुधारित कायदा कायद्याला मंजुरी देऊन पुढील महिन्यात राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पी अधिवेशनात सुधारित कायदा मंजूर करण्याबाबतचे विधेयक मांडले जाण्याची शक्यता आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या आजच्या बैठकीत महाराष्ट्र हॉटेल, उपाहारगृहे आणि मध्यमा मद्यपान कक्ष बार रूम यामधील अश्लील नृत्यावर प्रतिबंध घालण्याबाबत व त्यामध्ये काम करणाऱ्या महिलांच्या प्रतिष्ठेचे संरक्षण करण्याबाबत अधिनियम दोन हजार सोळामध्ये सुधारणा करण्यासंदर्भातील प्रस्ताव मांडण्यात येणार होता. मात्र मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात सुधारणा करण्यापूर्वी आणखी कायदेशीर बाबी तपासण्याची गरज असल्याचे सांगत हा विषय बाजूला ठेवण्यात आल्याचे सांगण्यात आले. त्यामुळे नव्या सुधारित कायद्याबाबत बैठकीत चर्चा होऊ शकली नाही.